नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय सोळावा ऐकणार आहोत. अध्याय सोळावा, अंतर्मन आणि मधुरनाती. या अध्यायात लेखक स्पष्ट करतात की सुखी आणि मधुर नाती टिकवण्यासाठी अंतर्मनाचा सकारात्मक प्रभाव अत्यंत महत्त्वाचा आहे. अवचेतन मन जर प्रेम, समज आणि सहानुभूतीने भरलेले असेल तर आपले कुटुंब, मित्र आणि सहकारी यांच्याशी संबंध मजबूत आणि आनंदी राहतात. प्रत्येक नात्याचा दर्जा अवचेतन मनाच्या विचारांवर अवलंबून असतो. जर मन प्रेमळ आणि समजूतदार असेल तर संघर्ष कमी होतो. उलट राग, द्वेष किंवा असमंजस मनामध्ये असल्यास नाती तुटतात. नाती टिकवण्यासाठी सहानुभूती आणि समजूतदार दृष्टिकोन गरजेचा आहे. अवचेतन मनात दुसऱ्याच्या भावनांचा आदर ठेवल्यास संघर्ष हलका होतो आणि नात्यात प्रेम टिकते. सकारात्मक संवाद नात्यांचे बळ वाढवतो. प्रेमळ शब्द, कौतुक, मदत यांमुळे नात्यांमध्ये स्नेह वाढतो. नाती मधुर राहण्यासाठी मनात आनंदी, प्रेमळ आणि स्नेहपूर्ण क्षणांची कल्पना करा. कल्पना करा की तुम्ही एकत्र आनंदी क्षण अनुभवत आहात, एकमेकांना समजत आहात. कुटुंबासोबत आनंदी वेळ घालवत असल्याची प्रतिमा मनात तयार करणे, मित्रांशी हसत खेळत संवाद साधण्याची कल्पना करणे. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की मधुर नाती टिकवण्यासाठी अंतर्मन सकारात्मक ठेवणे आवश्यक आहे. प्रेम, सहानुभूती, समजूतदारपणा आणि कौतुक यांचा अवचेतन मनावर प्रभाव असतो. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.